प्रभू रामांचे नाव घेताच दगड पाण्यावर तरला. प्रभू रामांचे नाव घेताच दगड पाण्यावर तरला. रावांच्या नावाचा चुडा हातात भरला. रावांच्या नावाचा चुडा हातात भरला. राम लक्ष्मण सीता तीन मूर्ती साक्षात. राम लक्ष्मण सीता तीन मूर्ती साक्षात. रावांचं नाव घेते सर्वांनी ठेवा लक्षात. रावांचं नाव घेते सर्वांनी ठेवा लक्षात. सीतेने ओलांडली लक्ष्मण रेखा. सीतेने ओलांडली लक्ष्मण रेखा म्हणून रामायण घडलं. रावांचं नाव घेताच आज कारण पडलं. रावांचं नाव घेण्याचं आज कारण पडलं. प्रभू रामांची सेवा करून शबुरी झाली कृतार्थ. प्रभू रामांची सेवा करून शबुरी झाली कृतार्थ. रावांमुळे आला माझ्या जीवनाला अर्थ. रावांमुळे आला माझ्या जीवनाला अर्थ. श्रीरामांनी जनतेसाठी पत्नीचा केला त्याग. श्रीरामांनी जनतेसाठी पत्नीचा केला त्याग. राव आहेत माझ्या हृदयाचा भाग. राव आहेत माझ्या हृदयाचा भाग.